अकोट नजीक असलेल्या मुंडगाव येथील श्री सुपीनाथ महाराज शिवसंस्थान मंदिरामध्ये नागपंचमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. स्थानिक अरबडी भजन मंडळाच्या माध्यमातून या ठिकाणी मागील शंभर वर्षापूर्वीची परंपरा अजूनही कायम सुरू आहे. नागपंचमीचे औचित्य साधून सोपीनाथ महाराज मंदिरातील नागदेवतेची मिरवणूक काढण्यात आली आहे. असंख्य नागरिकांच्या समवेत ही मिरवणूक रथयात्रा गावाजवळील वारुळावर नेण्यात आली. या ठिकाणी नागदेवतेची विधिवत पूजा करून नागपंचमी साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी अरबडी भजन मंडळाच्या वतीने ठाव्याचे गायन करून संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणाने निनादून गेला होता. यानंतर सहभागी सर्व नागरिक व भाविकांसाठी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. MCN news मराठीकरिता विठ्ठल येवोकार, अकोट.
सुखदेव वारकरी, सुपीनाथ महाराज संस्थान अध्यक्ष. नागपंचमीच्या सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक मनपूर्वक शुभेच्छा. नागपंचमी हा सण काही वर्षापासून पारंपरिक असून याला यात्रेचं स्वरूप येत राहते आणि याच यात्रेमध्ये लोकांची जी मनोमन इच्छा आहे ते पूर्ण होतात. यात्रेत या बऱ्याचशा लोकांचे साखळे वगैरे सुटत राहतात. इथे सुपीनाथ महाराज संस्थांच्या वतीने वारुळावर जाऊन त्या लोकांच्या भावना तिथं आरती पूजा अर्चना करून मग व्यवस्थितरित्या सर्व लोक गावातील येऊन भेटी देतात, दर्शन करतात आणि ही परंपरा बऱ्याच दिवसापासून चालत राहिलेली आहे, चालत राहील, अशीच चालत राहो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि नागपंचमीच्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
मुंडगाव. मी सुपीनाथ महाराजचा मागील दहा पंधरा वर्षा अगोदर सचिव होतो. आज मी सुपीनाथ महाराज संस्थानचा आहे. आज आमच्या इथं सुपीनाथ महाराज संस्थानची पालखी निघत आहे. त्यानिमित्त आम्ही वारुळावर उपस्थित झालेलो. तरी माझ्या सर्व बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
वासुदेव दोरकर, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. सुबीनाथ महाराज सदस्य.
नमस्कार, मी विक्रम विजय आखरे, राहणार मुंडगाव, तालुका अकोट, जिल्हा अकोला. मी श्री सुखनाथ महाराज शिव मंदिर मुंडगावचा सचिव आहे. आज नागपंचमीनिमित्त मी सर्व गावकरी मंडळी व सर्व विश्वस्त मंडळींना माझ्याकडून व माझ्या कुटुंबाकडून शुभेच्छा देत आहे.